आत्ताच ईडी कार्यालयामध्ये पोहोचलेल्या आहेत. एकूणच ईडीकडनं नोटीस दिल्यानंतर पहिला समन्स जो होता त्या अगोदर देखील पोहोचल्या होत्या. आता पुन्हा एकदा काही कागदपत्र त्यांना मिळाली आहेत, अशात पुन्हा एकदा त्या पोहोचलेल्या आहेत. काय सांगा?
खरं म्हणजे संजय राऊत यांनी स्वतःच जर ईडीला सगळं सांगून टाकलं की काय घोटाळे झाले, कसं काय झालंय, जमिनी किती घेतल्या, किती विदेश वाऱ्या, वसईचा प्रोजेक्ट मधला घोटाळा, त्यानंतर पत्राचाळ घोटाळा, हे जर स्वतः त्यांनी कबूल केलं तर मग बाकीच्यांना त्रास देण्याची कुणाला गरज पडणार नाही. आता तर हे महाराष्ट्राच्या जनतेच्या समोर आले आहे की संजय राऊत क्या चीज है. किती लूटमार, किती माफियागिरी, किती उर्मटपणा, अजून तर पुढे किती काय बाहेर येणार ते पाहत राहा. उद्धव ठाकरे साहेबांचे उजवे हात संजय राऊतची कारिगिरी.
पण दुसरीकडे बघायचं तर असे पण आरोप होत आहेत की कुटुंबावर हात टाकला जातो आहे, कुठेतरी कुटुंबाला नाहक त्रास करण्याचा प्रयत्न.
हे बघा, हे आरोप नाही, कोणी आरोप आरोप बोलत नाही, उगाच आपलं नाटक करायचं नाही मीडियाने. पण त्यांना बोलवलंय कारण की त्यांच्या नावाने आर्थिक व्यवहार झाले आहेत, तुम्ही पण दाखवलेले आहेत. तर जर आर्थिक व्यवहार झाले असेल, जमिनीचे व्यवहार झाले असेल, त्यात रोखीमध्ये काही पेमेंट झालं असेल, संजय राऊत कबूल करत नसेल, तर मग स्वाभाविक आहे की विचारण्यासाठी चूक काय आहे? विचारलं जाते, त्यांना जी माहिती हवी असेल ते देणार. पण उगाचच ईडीवर आरोप करणारे, उगाचच संजय राऊतला हिरो बनण्याचं काम आपण करू नये. घोटाळेबाज आहेत, माफिया आहेत, उर्मटगिरी, दादागिरी. बघा ना, आज पण कोर्टात आहे का आदर?
बरं, दुसरीकडे अजून एक बघायचं तर सर, ईडीकडनं एक कोटी सहा लाख रुपयांचा जो ट्रान्झॅक्शन आहे तो पुढं आणण्यात आलेला आहे. त्यात अजून सांगितलेलं आहे की एक कोटी सतरा लाखाचं ट्रान्झॅक्शन जे आहे ते पुढे येत आहे. या संदर्भात
हे तुम्हाला ईडीचा ज्या अधिकाऱ्याने सांगितलं असेल त्यांना तुम्ही विचारून घ्या.
बरं, अस्लम शेखवर पण सर तुम्ही आरोप केलेले आहेत, काय?
पुन्हा एकदा आरोप आणि कार्यवाहीची नोटीस या दोनमध्ये अंतर असते. उद्धव ठाकरे साहेब, त्यांचे सरकार, महाविकास आघाडीचे नेते संजय राऊत ह्या स्टंट करायचे, इश्यू डायव्हर्ट करण्यासाठी असं सगळं करायचे, त्याला आरोप म्हणतात. किरीट सोमय्या जे बोलले त्याचे डॉक्युमेंट दिले, कारवाई झाली. अस्लम शेखचा हे जे एक हजार कोटी रुपयेचा अनधिकृत बांधकाम आहे, स्टुडिओ आहे, कारवाईची नोटीस आहेत. अस्लम शेखला पण उत्तर द्यावं लागणार. आणि महापालिकेने जो ह्या भ्रष्टाचारात त्यांचे जे अधिकारी, जे मुंबई उपनगर कलेक्टरचे अधिकारी, या सगळ्यांना पण हिशोब द्यावा लागणार.
ठीक, thank you sir.
हाथ हाथ मत नहीं नहीं कुछ नहीं लगाया ना. हा, त्याच्यावरती बाट.